महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल सोलापूर शहर युवक काँग्रेस आणि सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं विनोद भोसले यांचा सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल माजी नगरसेवक विनोद भोसले यांचा सोलापूर शहर युवक काँग्रेस आणि सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं मोठ्या थाटात सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभ काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते तर युवक अध्यक्ष गणेश डोंगरे आणि सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांच्या नियोजनाखाली करण्यात आलं होतं. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना नूतन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस विनोद भोसले म्हणाले की, खरं तर या पदावर नियुक्ती झाल्यानंतर खूप जणांनी भेटून शुभेच्छा दिल्या आणि सत्कार केला, परंतु या दोन्ही संघटनांच्या वतीनं सत्कार ही माझ्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे, कारण या दोन्ही संघटनेत मी खूप वर्षे सक्रियपणे काम केलं आहे, त्यामुळं हा घरचा सत्कार असल्याचं मला व्यक्तिशः वाटतं.